मी आज तुम्हाला देवाचे भांडे सोन्यासारखी चमकवण्याची पद्धत सांगणार आहे, एकदम सोपी आणि साधी. हे पहा, माझ्या घरचे देव कसे झाले होते, म्हणजे असं ते कलरच ओळखू येत नव्हता आणि बऱ्याच दिवसापासून घासणंच नाही झालं होतं, त्यामुळं चिकटही झाले होते. पण मी एकदम सोप्या पद्धतीने, हे पहा तुम्हाला दिसत असेल, मी आपण जी रांगोळी काढतो ते रांगोळीचं पीठ घेतलं आणि त्या रांगोळीच्या पिठानेच मी देवाचे भांडे घासून घेत आहे. त्यामध्ये थोडंसं गरम पाणी आणि साबण टाकून घेतलं आणि नंतर मी आपल्याला बाजारामध्ये भैया पावडर म्हणून एक पावडर भेटते, तेही त्या रांगोळीच्या पिठामध्ये मिक्स करून घेतलं थोड्या प्रमाणात, कारण जास्त जर घेतलं तर मला वाटतं माझ्या हाताला ते सूट होत नाही, कारण माझे हात असं इचिंग झाल्यासारखी वेगळीच होते, त्यामुळे मी ते जास्त वापरत नाही, पण थोड्या प्रमाणात टाकून घेतलं, त्यामुळे पटकन स्वच्छ होतात असं मला वाटतं आणि खूप छान कलरही येतो. हे पहा, मी घासून घेत आहे. नंतर भांड्याच्या घासणीने, म्हणजे देव घासायची वेगळीच आहे, त्या त्या घासणीने मी घासून घेतलं आणि स्वच्छ कपड्यांना पुसून घेऊन ते बाजूला ठेवून टाकले. अशा पद्धतीने मी सगळे भांडे घासून घेत आहे. देवाजवळ उतरंडी ठेवतात तेही घासून घेत आहे. ते पण फार चिकट झाले होते, त्यामुळे मी थोडंसं गरम पाणी पण घेतले आणि गरम पाण्यानं पहिलं पाणी टाकून घेतलं, त्यानंतर रांगोळीच्या पिठानं घासून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीने. मग नंतर घासणी फिरवली, मग ते ठेवलं, त्यानंतर दुसरी उतरंडी घेतली. अशा प्रकारे मी सर्व उतरंड्या घासून घेतल्या. एवढं जास्त घासायची काही गरज लागत नाही, पण हे बरंच दिवस झालं घासले नसल्यामुळं चिकट तेलकटपणा म्हणा किंवा चिकटपणा म्हणा आला होता त्यावर, म्हणून मी खूप वेळ घा घासले. नेहमी नेहमी आपण पंधरा ते वीस दिवसाला घासल्यावर एवढं वेळ घासायची काही गरज पडत नाही आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल माझा हात किती काळा झाले, म्हणजे किती घाण झाले होते भांडे, तुम्हाला दिसतच असेल असतील. अशा प्रकारे मी सगळे घासून घेतलं. काही जण एखादा एक तास गरम पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि दही टाकूनही भिजवून ठेवतात आणि एका तासानंतर देव घासून घेतात, त्यानेही खूप स्वच्छ आणि छान निघतात. पण मला काही वेळ नव्हता, त्यामुळं मी लगेच घासण्यासाठी घेतले.
अशा प्रकारे माझे सर्व भांडे घासून झाल्यानंतर मी स्वच्छ कपड्याने धुवून पुसून ठेवले. हे पहा, तुम्हाला दिसत असतील किती स्वच्छ भांडे निघालेत. देव कळसासाठी ठेवलेला तांब्या आहे बघा, दिवा, सर्व भांडे घासून झाले आणि मी आता पूजेची तयारी करून पूजा करण्यासाठी मध्ये घेऊन जाते.